तर आता मी निघालेलो आहे कामावर आणि आमची मंडळी माहीत आहे, बाया येत आहे आणि काय तिकडं आहे. तर आता चालली काम, काम बघून
बिना चप्पलचं काम करायचं का? येताना काय नाही कळलं नाही.
चप्पल गुंडली बघ.
आणि येताना नाही काय झालं?
बघू आणून.
भाऊला सांगितलं तुमच्या चपल्या आबा.
बर.
गावापासून पोरी माझं.
हा हा, जातो जातो. हो हो, ये बोलवा बोलवा, ये म्हणा.
चल.
हा.
चल चल.
पाहुण्यांना पाणी घेऊन आला बा तांब्यात कस. हा, चाव बी बोल. पाहुण्यांना असं उष्ट पाणी पाजायचं. होय, भ्या वाटते मला.
काय असलं करत नाही तेव्हा.
केवढं मोठं कुत्रा आहे, कुठून आणले असलं?
कर्नाटक.
आणि ते पाडत नाही तांब्या तोंडात.
नाही, अजिबात नाही.
पाणी दे म्हणल्यावर पाणी देते का तसं?
हा.
पण ती काय माणसं पिते ती पाणी म्हणणार त्यांना तो प्रेक ही करतोय म्हणायचं.
नाही की पण
खास आहे कुत्र.
आता लेटर हातरू लागतंय बघा सगळं.
होय.
तिकडच्याकडे दिलं ना, ह्याकडे आणून देतोय माणसाला.
हो, चांगला आहे मग, करा मग ते.
लय करामती.
माणूस ऐकत नाही काम परती ऐकते हा.
हात घालताना पाट्या हे आणून देतो.
चला, ही बारकेत तसलं तर
नाही वेगळं नाही का तुम्हाला?
का करायचं हाय का आमच्याकडे एक?
ते रॉटमधलं वैभवकडे आहे का?
होय. हा.
वैभवकडे.
बर.
वैभव.
वय बा आहे की वय बा. आपणाला नको बाबा कुत्रं. का माहित आहे का, आपल्याकडे पहिले एक आहे, त्यामुळे आपणाला ती नको. टाक मनावर तांबे टाकतोय भाऊ.
सोड खाली. सोड सोड जांभे, सोड सोड.
नको, <laughs> हुशार आहे कुत्रा. मित्रांनो, आता कामावरून घरी आलो बरं का. सारिका आता आंघोळीला पाणी द्यायला लागली मला. आमची ताई बी आहे.
मावदल नाही.
जाणार आहे का ग?
आम्ही बी येणार.
आणि पोरांनी काय केलंय मित्रांनो,
बाबा, स्कॉलरशिपचं पुस्तक आणायचं आहे माझं.
तर पोरांनी गपचिपच हं? कशी तोडली हो का चप्पल?
अहो, चालेल चालेल चल पण.
काय पोर साय
स्कॉलरशिपचं पुस्तक.
बानू घे केवढ्याला?
सँडविच काय, दोन्ही मिळून 400-500.
काय थोडंच म्हणते तो.
आता किंमतच आहे ती.
तेव्हा पोरगा आता गाडी शिकलाय गपचिप चोरून चोरून. तेव्हा आता ही
जाऊ दे.
नका ग बसा.
जाणार ना.
भया पडल रे, ग बस शके.
जाऊ. बघा आता हे आम्हाला कामच लागलं मित्रांनो. एका दिवसातच शिकायला म्हणायला.
दुपारपासून पुढे शिकलाय, 2 वाजल्यापासून पुढे.
काही बारक्या पोरांना मित्रांनो गाडी देणं चुकीचं होतंय.
होय बाबा, आणायचे हो पुस्तक.
पण काय हो का, घरची लावलेली गाडी आता पळवून नेते ती फिरते ती. आणि ही बी बघा मित्रांनो, गाडी वाजून त्याला गाडी येत नाही नीट. तर ही ही गाडी बसते.
धने जा, धने. बोलवते जा.
दादा ग बस किर.
जाऊ.
काय ना का दादा हो का आमचा सारखा असं आलं घरी कामावर नका सारखं चालू जाते गाडी, त्याला आवरत नाही सारे.
त्याला किती
ताय हं?
मी रानात गेली तोपर्यंत चालू करून दोन तीन चक्रा.
तुला बी मजा वाटते उद्या कुठं
आता मी काय करू त्याला? काय मी काय नाही.
तुला बी आपलं बसाय मिळतंय परत ती फिरावते.
मी काय नाही म्हणले काय त्याला.
कसं होतं मित्रांनो, पल्ली केली वाहन असते ती, त्यामुळं काय आपल्याला कसं होतं भ्या वाटतं, म्हणून आपलं आपल्या आपल्या मापानं आपण हे करायचं असतं. ए बाद झालं, ये घेऊन लगेच डोवानच म्हणतोय.
ही एवढ्या चक्रा गाडीचा वन दिसत त्याने आणले.
हाय मी वळखलं लगेच, घोडं मैदान लगेच ओळखू येतं सारा मला.
तेल संपवलं पूर्ण गाडीतलं. आता जावा मग चालेल.
का?
सारखी गाडी खेळते ना, गाडी अशी चालवल्यावर सारखी काय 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 चावी दडवून ठेवली तर खुरप्यानं स्विच चालू केलाय.
तुला काय बाबा ग बसा हे काय. बघा मित्रांनो आता कसं
मग काय करणार आहे मी तर? आता हे कुठं घेऊन चाललाय का नसतं?
काय अवघड आहे बाबा. बसत जावा देवा देवा करत लागा. हं? बघा आईला कसं हसू येते लगेच. पोरं कसे कर
हसू नाही तर काय रडाव काय?
आईला वाटते आपुलकी परती पल्ली केली म्हणजे. हं?
आता खालीच गेला मग.
काय आता अवघडच. हं?
आता उगं तेल आणून ठेवा 5-10 लिटर.
हं.
रोज शाळा जाऊ द्या, हाय गेली कुचकात शाळा.
शाळा तसं असतं वेगळं. हं?
वळवून घेऊन आला हाय अशी चालत.
असू दे. तर मित्रांनो आता डिझेल आणायला जायचं मला, जाऊन डिझेल घेऊन येतो. उद्याला काम आहे अजून. दमान पडल गाडी. काय
आणि आता म्हणून तरी की दोन बसते बसती बस की.
गबासा की ताय इंगळे का ताई? गबासा भांडणं करून
बाबा आम्हाला द्यायचं नाही.
काय
कशाला?
कॉलेज.
माझी मॅम तुम्हाला फोन करून सांगाय.
नाही.
का करायचं? बस गप.
नाही बाबा, आज मी भांडी घासले.
राहू दे का आता बंद कर. पडल र, राहू दे लावू, मला जायचं मग.
पप्पा, मी भांडी घासले ती अजून.
हम्म?
भांडी घासली.